अजित पवार यांच्या या भूमिकेवर भाजप नाराज असल्याची माहिती आहे. तर नेमका विषय काय आहे ते समजून घेऊयात. विधानसभा निवडणुकीदरम्यान भाजपनं जाहीरनाम्यात कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. शिवाय लाडकी बहीण योजनेअंतर्गत देखील दरमहा एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली होती. पण आता यावरून महायुतीत वाद पेटल्याची माहिती समोर आली आहे. शेतकरी कर्जमाफीवरून महायुतीमध्ये वाद निर्माण झालाय अशी माहिती समोर आली आहे. कर्जमाफीला उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी विरोध दर्शवला असून त्यावरूनच राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पाच हजार कोटी रुपयांचा अतिरिक्त आर्थिक भार असल्यानं सरकारला सध्या तरी शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणं परवडणारं नाही. त्यामुळे कर्जमाफीचा विचार नंतर करू असं अजित पवार यांचं मत असल्याचं बोललं जातंय. शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा तुम्ही भाजपनं निवडणुकीदरम्यान त्यांच्या जाहीरनाम्यात मांडला होता, पण आपण असं कोणतेही आश्वासन जनतेला दिलं नसल्याचं राष्ट्रवादीचं मत आहे. आम्ही हे सध्या करू शकत नाही, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. तर विधानसभा निवडणुकीदरम्यान आपण महायुती म्हणून एकत्र लढलो आहोत, त्यामुळे हा विषय महायुतीचा असल्यामुळे यावर एकत्र तोडगा काढावा लागणार आहे असं भाजपचं मत आहे. दरम्यान याच मुद्द्यावरून राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये आगामी काळात संघर्ष होण्याची चिन्ह आहेत. Bureau report, Maharashtra news twenty four.